आपल्या देशात सुनेला मुलगी समान मानणाऱ्या सासऱ्यानेच घुणास्पद प्रकार केलाय दरभंगा इथे राहणाऱ्या एका महिलेने पोलिसात सासऱ्या विरोधात तक्रार दाखल केली आहे व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनल वर नवीन असाल तर लगेच आमच्या चॅनल ला करा आणि तुम्ही हा व्हिडिओ फेसबुक वर पाहत असाल तर आमचं फेसबुक पेज जरूर फॉलो करायला विसरू नका याबाबत पोलिसांनी कारवाई करत अटक केली आहे सुनेने म्हटले की माझ्या सासूचे चार वर्षापूर्वी निधन झाले होते त्यानंतर सासऱ्यांनी माझ्या पतीला कमावण्यासाठी बाहेर पाठवलं त्यानंतर माझे सासरे आणि नलंद मला वारंवार हुंड्यासाठी छळ करत होते मला मारहाण करत होते मला त्यांच्या शरीराला मालिश करण्यास सांगत होते मी जेव्हा त्यांना मालिश करून देत असे तेव्हा खोलीचा दरवाजा बंद करून त्यांनी माझा हात पकडला आणि माझ्यासोबत अश्लील गोष्टी केल्या मला त्यांच्याशी संबंध बनवण्यास जबरदस्ती करत होते अनेकदा यासाठी मला त्रास दिला ते मला पत्नी बनून राहण्यास सांगत होते या प्रकरणी पोलिसांनी गुन्हा दाखल करून अटक केली आहे या प्रकरणी कुटुंबात एक गोंधळच निर्माण झालेला आहे या घटनेमुळे परिसरात एकच गोंधळ उडालाय अशोक पासवान असं या नराधम सासऱ्याचं नाव आहे सासऱ्याच्या व्हिडिओ पाठवत होते असंही सुने म्हटलंय याबाबत पतीला सांगितलं मात्र त्याने देखील काही प्रतिक्रिया दिली नाही त्यामुळे मी पोलीस ठाण्यात गेले या प्रकरणी महिलेचे माहेरचे लोक खूपच संतापले होते या प्रकरणात आम्ही अधिक चौकशी करत आहोत असं पोलिसांनी सांगितलंय